हिंदू धर्मामध्ये देवशयनी एकादशीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी देवी लक्ष्मी आणि श्री विष्णूंची पूजा व काही उपाय केल्याने विशेष कृपा प्राप्त होते. चला तर जाणून घेऊया ते उपाय कोणते आहेत. एकादशीच्या दिवशी आपल्या घरातील बाळकृष्णाला पंचामृताने अभिषेक करा. त्यानंतर पूजेच्या दरम्यान एक रुपयाचे नाणे श्री विष्णूंच्या मूर्ती किंवा फोटोजवळ ठेवा आणि पूजेनंतर हे नाणे लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे लक्ष्मी आपल्या घरात सदैव स्थिर राहील. या दिवशी श्री विष्णूंच्या कोणत्याही मंत्राचा जप करा. या दिवशी भगवान विष्णूला खिरीचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी भगवद्गीतेतील पंधराव्या अध्यायाचे वाचन केल्याने आपले सर्व पितृदोष नष्ट होतात. एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून पिंपळाच्या झाडाला पाणी व दूध अर्पण केल्यानंतर अकरा प्रदक्षिणा घालाव्या. यामुळे कर्ज हळूहळू कमी होऊ लागते. एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करून तुपाचा दिवा लावावा व तुळशीच्या मुळास कच्चे दूध अर्पण करावे. यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि घरात सुख शांती राहते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.